नमस्कार, मी डॉ. गिरिधर काचोळे, Kavyayog kavyasanstha Pune, प्रथम वर्धापन दिनानिमित्त आयोजित Kavyayog काव्य करंडक स्पर्धा 2025साठी कविता सादर करीत आहोत. कवितेचं नाव आहे तुझे राज्य. तुझ्या रूपाचा दरारा सखे आहे जागोजागी, तुझ्या रूपाचा दरारा सखे आहे जागोजागी, तुझ्या एका स्मितासाठी माझे डोळे सदा जागी, तुझ्या एका स्मितासाठी माझे डोळे सदा जागी, तुझ्या रूपाचा दरारा सखे आहे जागोजागी. तू ग नाजूक साजूक जशी गुलाबाची कळी, तू ग नाजूक साजूक जशी गुलाबाची कळी, स्पर्श मऊ मखमली खुले गालावर खळी, स्पर्श मऊ मखमली खुले गालावर खळी, तुझ्या रूपाचा दरारा सखे आहे जागोजागी. तुझ्या गालावर तीळ सखे खुणावतो फार, तुझ्या गालावर तीळ सखे खुणावतो फार, जसा पौर्णिमेचा चंद्र चर्चा त्याची सभोवार, जसा पौर्णिमेचा चंद्र चर्चा त्याची सभोवार, तुझ्या रूपाचा दरारा सखे आहे जागोजाग. तुझ्या नाकातली नथ चंद्र कोरजी बैसली, तुझ्या नाकातली नथ चंद्र कोरजी बैसली, भाळी शोभा कुंकवाची जशी माणिक गोंदली, भाळी शोभा कुंकवाची जशी माणिक गोंदली, तुझ्या रूपाचा दरारा सखे आहे जागोजागी. तुझी नागिनीची चाल जशी अप्सरा चालली, तुझी नागिनीची चाल जशी अप्सरा चालली. मृदू सिंह सम कटी पायी पैंजणाची बोली, मृदू सिंह सम कटी पायी पैंजणाची बोली. तुझ्या रूपाचा दरारा सखे आहे जागोजागी. माझी नजर तुझ्यावर, तुझी नजर माझ्यावर, माझी नजर तुझ्यावर, तुझी नजर माझ्यावर. माझ्या मनाच्या आसनी तुझे राज्य जन्मभर, माझ्या मनाच्या आसनी तुझे राज्य जन्मभर. तुझ्या रूपाचा दरारा सखे आहे जागोजागी. तुझ्या एका स्मितासाठी माझे डोळे सदा जागी. तुझ्या रूपाचा दरारा सखे आहे जागोजागी. ला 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 ला. धन्यवाद.